शतजन्म शोधिताना, शत आरती व्यर्थ झाल्या. शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शत शत जन्म शोधिताना, शत आरती व्यर्थ झाल्या, शत आरती व्यर्थ झाल्या, शत आरती व्यर्थ झाल्या, शत सूर्य मालिकांच्या, शत सूर्य मालिकांच्या, शत सूर्य मालिकांच्या दीपावली विझाल्या, दीपावली विझाल्या, दीपावली विझाल्या. शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना. हा हाय जोन जाई, हा हाय जोन जाई, हा हाय जोन जाई, हा हाय जोन जाई, जाई, हा हाय जोन जाई. आ आ आ हाय जोन जाई, मिठी घालू मी कुठोनी मिठी, घालू मी कुठोनी मिठी, घालू मी कुठोनी. क्षण तो क्षणात गेला, क्षण तो क्षणात गेला, क्षण तो क्षणात गेला, क्षण तो क्षणात गेला. सखी हातचा सुटोनी, सखी हातचा सुटोनी, सखी हातचा सुटोनी. शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना. शत आरती व्यर्थ झाल्या, शत आरती व्यर्थ झाल्या, शत सूर्य मालिकांच्या, शत सूर्य मालिकांच्या दीपावली विझाल्या. शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, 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 शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शोधिताना, शोधिताना.
नाटक पोचवण्यासाठीचं जे प्रसिद्धीचं आजचं जे तंत्र आहे, आधुनिक सोशल मीडिया आहे, वर्तमानपत्र आहे, किती किती माध्यमातनं आहे, ते तर सगळं ते तर आपण करणारच आहोत. याच्याबरोबरीनं नाटक कुठलंही नाटक किंवा सिनेमा रिलीज होण्यापूर्वीची जी पब्लिसिटी हा एक भाग राहतो आणि त्याच्यानंतर एकदा प्रोजेक्ट रिलीज झाल्यानंतर प्रेक्षकांनी येणं हे त्या प्रॉडक्टवर अवलंबून आहे. आता ते परमेश्वराला माहिती नाही, म्हणजे आता कष्ट तर घेतलेत पण नाटकच अशा पद्धतीनं उभं करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्याबद्दल मी एकच फक्त हे सांगेन की मला हा अनुभव आत्ताच्याच नाटकासाठी आला होता, गोष्ट संयुक्त मानव. आता कुठं बालगंधर्व केशवराव त्या माहितीच नाहीत बऱ्याच जणांना, केशवराव भोसले नाव माहीत नाही किंवा त्यांची गाणीच उपलब्ध नाही आहे, त्यामुळे गायकी कशी करणार, किंवा मुळात आधी संगीत नाटकातलं संगीत ऐकायला येणार आहेत का आजचे तरुण? पण मी तुम्हाला सांगतो, माझा अत्यंत आश्चर्यकारक आणि थक्क करून टाकणाऱ्या रिॲक्शन्स त्या फक्त तरुणांच्या आहेत. जे आजचे सगळे हे रॉक आणि आजचे, आता मला ॲक्च्युली पटपट नावं पण सांगता येत नाहीत, आजचे जे इंग्लिश पॉप सिंगर्स आणि हे वगैरे जे आहेत, म्हणजे मध्ये आता कुठलं हे झालं, ब्लॅक झालं ते कोल्डप्ले किंवा काय ते होतंच त्यावेळेला मुंबईत. आणि हे ते तो म्हणजे 18-20 वर्षाचा सगळा तरुण, 20 ते 30तला तरुण. मला काय काय प्रतिक्रिया अशा आल्या की एक प्रतिक्रिया 20 वर्षाच्या मुलाची अशी होती की नाटक हे सिनेमापेक्षा भारी असतं. सर्व तरुणांनी एक म्हणजे ही कॉमन रिॲक्शन सगळ्याच यंगस्टर्सची होती की मला शक्य तितक्यानं मेसेज करून विचारलं की केशवरांची गाणी यूट्यूबवर नाही आहेत, ती कुठे आहेत, मला ऐकायची आहेत. काही तरुणांनी मुद्दाहून बालगंधर्व सिनेमा किंवा जे काय केलं तो मुद्दाहून बघितला की अरे हे माहिती नाही. अनेकांनी जितकी म्हणून शक्य ती बालगंधर्वांची गाणी डिजिटलाइज झाली. तरुण जो आहे ना, ॲक्च्युली माझा प्रचंड विश्वास आहेच आहे, कारण त्यांना सगळ्यात जास्त आणि आज एवढं आधुनिक गुगल बिगल एवढं तंत्रज्ञान आहे, ते बरोबर शोधतात. ॲक्च्युली त्या कोल्डप्लेचा शो बघून आलेलाच तरुण जो होता ना, he was mesmerised की अरे त्याच्यापेक्षा हे काही पटीचं उत्कृष्ट गायन आहे आणि तेही आजचे तरुण गात आहेत. आणि हे आत्ता असे गात असतील तर त्यावेळेला ते काय गात असतील. ही जी परंपरा आहे, तरुणांचा अतिशय अप्रतिम रिस्पॉन्स. आणि बऱ्याच वेळा असं होतं की पालकांबरोबर तरुण येतात, आल्यानंतर असं की एक तरुण तो म्हटलं की मी माझ्या कॉलेजच्या सगळ्या मित्रांना घेऊन येणार आहे परत दाखवायला, ते होतं बरोबर. परत तुम्ही कसं उभं करता त्याच्यावर आहे. त्यामुळे नाटक उभं करणं तेव्हा मला जास्त भीती होती की माहिती नाही आहे तर कसं लोक घेतील, पण नाही, लोक आपण सादर केलं तर ते बघणार आणि आवडतं, लोकांना आवडतं किंवा त्यांना अभिप्रेत असतं. आणि विशेष करून या नाटकाबद्दल मी असं सांगेन, मी सांगतोय काय हे आजचं काय पुढचं विचार आहे याच्यामध्ये. त्यामुळे नाटकातल्या तरुणाला हे फक्त आज समजा आता काय पानिपत किंवा असा सिनेमा केला किंवा जुने कुठले सिनेमे केले, मोहनजोदडो सिनेमा केला, आजच्या स्टार्सनी केला ना तो, पण तरुण बघायला जातो ना, अरे त्यावेळेला काय हिस्ट्री काय होती माझी, तो जातो ना बघायला, मग त्याची दृश्यात्मकता, ती गोष्ट कशी सांगितली जाते. या नाटकामध्ये संन्यस्त खड्गमध्ये तर वेलमेड क्राफ्टेड ड्रामा आणि गोष्टच एवढी बांधीव आणि इतकी जबरदस्त, म्हणजे अनेक सोलोलुकीज अशा म्हणजे तुमचं पल्पिटेशन वाढवून रक्ताच्या अशा उसळ्या मारणाऱ्या सोलोलुकीज आहेत, सगळ्या स्वगत आहेत. असे प्रसंग इतके जबरदस्त आणि ते ऐतिहासिक नाटकासारखं नाही आहे.
त्यामुळं तो <clears throat> मुख्य म्हणजे ते तरुणांना आवडणारं म्हणजे त्यांच्या आजच्या हृदयाच्या त्या सगळ्या धडधडीला त्यांना मॅच होणारं किंबहुना त्याच्याही पुढचं चॅलेंज असलेलं नाटक. <clears throat> त्यामुळे त्यांनी पाहिल्यानंतर स्वाभाविकपणे मला त्याबद्दल मला काही फार हे नाही आहे, भीती नाही आहे.
आणखीन एक सूचना एक आलेली आहे, म्हणजे नाशिकला मी फोन केला होता तेव्हा, म्हणजे ह्या विषयाला जोडून सांगतो की तरुणांना हे आकर्षण ठरेलच, पण आणखीन सुद्धा असा विचार आहे की काही विशिष्ट शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि महाविद्यालयीन तरुणांसाठी आपण एखादी रांग निःशुल्क करता येईल का, असाही विचार एक आहे. त्यामुळे हा एक आता अर्थात ते मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी नाही, पण अगदी आम्ही मालवणला गेलो समजा किंवा अशा ग्रामीण भाग ज्याला जवळ आहे अशा ठिकाणी गेलो तर तिथे हा नक्की विचार आम्ही करू.
दुसरं तुम्ही आता पहलगामचा अटॅक झाल्यानंतर असं झालं की युद्ध सुरू झालं. आता युद्ध सुरू झाल्यानंतर ते करायचं का नाही, एस्केलेट अँड डी एस्केलेट he debate कशी आहे, कशावर ठरतं? शांतता नांदवायची आहे तर शांतता कधी आणि कशी, त्याचे निकष कसे ठरवायचे? हो, फरक पडला असता, पडला असताही किंवा नसताही. किंवा आता तसं प्रश्न तुमचा मला मान्य आहे. परत ते सगळं गणित आहे की संच खूप मोठा आहे ना, तर एवढा सगळा मोठा संच, त्याचं अर्थकारण आणि मुख्य म्हणजे नामवंत नट, इतकी 2 महिने तालीम वगैरे, म्हणजे मी समजा विचारलं असतं नटा की हो मला करायचं आहे, तालमी 2 महिने आहेत, तर माझ्यामध्ये पुढची 2 वर्ष तरी तो मला भेटला नसता. म्हणजे कारण जे नामवंत नट आहेत ते ऑब्व्हियसली बिझी आहेत आणि त्यांना तितका वेळ देता येणं, म्हणजे आत्ता जे रिकामे आहेत असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे. आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे फक्त नावाला कलावंतच नाटकाला जस्टीस देऊ शकतो असे नाही, म्हणजे ते उत्तमच सगळे कलाकार आहेत आणि ते करतातच, पण संच खूप मोठा आहे, त्याला सगळे कलाकार घेणं ती गोष्ट फार तशी कठीण होती, वेळेची आणि आर्थिक, आणि त्याचं नियोजन म्हणून पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण मी तुम्हाला सांगतो, ते मी हक्कानं सांगू शकतो, जे नाववाले कलाकार आहेत ना त्यांचं झालेलं आहे नाव, नवीन येणाऱ्या पिढीतल्या कलाकारांचं नाव होणार कधी? कोणीतरी घ्यायला पाहिजे की जबाबदारी ती, माझा पूर्ण विश्वास आहे.
कारण काय आहे की आपण इतके कलाकार येतात मुंबईत, तर त्यांना कामाची संधी कोणीतरी विश्वास टाकून ती संधी द्यायला पाहिजे आणि ती जोखीम मी पत्करतो. म्हणजे ज्याला कष्ट घ्यायचे आहेत ना, आणि मी यातल्या बऱ्याच कलाकारांना फक्त केवळ नाटकात काम करायची इच्छा आहे एवढंच मला व्हिजिटिंग कार्ड पुरेसं असतं.
नाही, परत तुम्हाला सोपं झालं, छाप नव्हता त्यांच्यावर, कुठल्या इमेजची हे नाही, इच्छा नाही आहे, म्हणजे कच्चा माल मिळाला चांगला काम करायला.
काय काय
कच्चा माल मिळाला.
चांगलं म्हणजे यांच्यावर पगडा नाही आहे कुठल्या विषयाचा, कुठल्या याचा, म्हणजे ते चांगल्या पद्धतीने तुमच्या ह्याच्यामध्ये ते काम करू शकतील असं.
ते काय शीतलजी,
हां, मी
त्याच्यामध्ये आमच्याकडे असे काही कलाकार आहेत की ज्यांनी थिएटर हे पॅशन ठरवलं.
त्यांनी केलेलं आहे काम. हां.
उदाहरणार्थ ओमप्रकाश शिंदे यांनी ठरवलं 3 महिने तो सिरियल घेणार नाही, तो सिरियलमधला आहे फक्त नाटकासाठी.
हं.
मयुरा रानडे ती पण सिरियलची कलाकार आहे, पण नाटकच करायचं म्हणून तिने ठरवलं की नाही 3 महिने नाही, एकदा प्रयोग सुरू झाले की ॲडजस्टमेंट्स होतात, पण तालमीला ॲडजस्टमेंट्स होऊ शकत नाही, त्यांना तालीमच करावी लागते. तर असे दोघे तिघे कलाकार आहेत म्हणजे
आता तुम्हाला सांगतो, यातले मुंबई विद्यापीठ, पुणे विद्यापीठ जे प्रशिक्षित नट आहेत त्यांना करिअर करायचं आहे, ज्याला करिअर करायचं आहे त्यामुळं स्वाभाविकपणे आता कुठल्याही फॅक्टरीमध्ये आणि याच्यामध्ये जे शिक्षित सगळे इंजिनियर्स आणि सगळे तंत्रज्ञ घेतले जातात, नाटक या विषयामध्ये सुद्धा इतके तरुण नाटक हा विषय शिकून येतात, त्यामुळे त्यांचा पहिला हक्क राहतो त्याच्यावर.
तो चांगला. हो ना, चांगलं.
आणि जे वर्ष बरं हे काय सगळे पहिल्यांदा उभे राहणार नाही तो आशिष वझे आता इतक्या प्रायोगिक नाटकांमध्ये त्यानं कामं केली. आता त्याचं एक नाटक अतिशय काजव्यांचं गाव, 135 प्रयोग प्रायोगिक नाटकाचे झाले. ओंकार कुलकर्णी असंख्य म्हणजे हॅमलेट वगैरे याच्या आधीची सगळी नाटकं त्यांनी केलेली आहे. मयुराचं 15-16 नाटकं झालेली आहेत. हे सगळे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये जी राज्यनाट्य स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, केतकी संगीत
केतकीची संगीत नाटकं, मत्स्यगंधाबंध, आणि पुन्हा यांचे पण कार्यक्रम होत असतात गायक असल्यामुळे, तेही त्यांनी ठरवलं की नाही आषाढीला फक्त घ्यायचा, एरवी नाही.
हो. हं.
तेही मी सोडले वारीतले.
वारीतले सोडले.
9 कार्यक्रम.
प्रेस आहे, प्रेस आहे.
तुमच्या भूमिकेला काही ऑप्शन ठेवलंय का?
बरं मी पण खूप म्हणजे मी नाटकासाठी
तुमच्या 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 भूमिकेला पण दुसरा कोणी ऑप्शन, तुमच्या भूमिकेला दुसरा कोणी ऑप्शन ठेवलाय का?
मला यांनी ऑप्शन,
मी दिला नाही ऑप्शन.
मी ॲक्च्युली कास्टिंग करत होतो, हे म्हणाले की कशाला उगाच त्याच्यात नाही तो वेळ घालवतोय स्वतः, काही करून हे तूच कर.
त्याच्यात वेळ घालवण्यापेक्षा याच्यात घाल आणि नाटकच कर. नाही, पण तो उत्कृष्ट कॅरेक्टर आहे ते आणि ऋषिकेश त्याला उत्तम न्याय देऊ शकेल.
माहिती.
मग म्हटलं दिग्दर्शन पण आहे आणि एक निर्मात्याचा स्वार्थ पण होता, दौऱ्याला तो असेल नाटक व्यवस्थित ठेवेल पूर्ण वेळ.